नमस्कार मित्रांनो, नेटबेटच्या या व्हिडिओ ट्रेनिंगमध्ये मी सलील चौधरी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बिझनेस आयडिया इक्वेशनबद्दल माहिती. बिझनेस आयडिया आणि आयडिया याच्यामध्ये एक फरक असतो. आपल्याला कधीही आयडियाज येऊ शकतात. आयडिया जगात सगळीकडे आहेत, आपल्याला त्या नेहमी दिसत असतात. बसमध्ये, ट्रेनमध्ये, प्रवासात आयडिया येते, अंघोळ करताना आयडिया येते, ज्याला आपण युरेका मुवमेंट म्हणून ओळखतो. सो अशा प्रकारे भरपूर प्रकारे आपल्याला आयडियाज येत असतात, पण त्या आयडिया आणि बिझनेस आयडिया याच्यामध्ये एक फरक आहे, किंवा आयडियाला बिझनेस आयडियामध्ये घेऊन जाणं ही एक प्रोसेस आहे. कोणत्याही आयडियाचं बिझनेस आयडियामध्ये कन्व्हर्जन करताना त्याचे काही घटक असतात, त्याचे काही समीकरणं असतात. ते काय आहेत, एक आयडिया ही एक चांगली बिझनेस आयडिया कशी बनेल ते आपण बघूया या व्हिडिओमध्ये. चला तर मग, बिझनेस आयडियाच्या समीकरणामध्ये काही घटक असतात. एक बिझनेस आयडिया काही घटकांनी मिळून तयार झालेली असते. ते कोणते आहेत ते आपण बघूया. त्यातला पहिला घटक आहे सब्जेक्ट, दुसरा आहे प्रॉब्लेम किंवा बेनिफिट आणि तिसरा आहे बिझनेस मॉडेल. सो हे तिन्ही घटक जेव्हा एकत्र येतात तेव्हाच तुमची बिझनेस आयडिया पूर्ण होते. जर या घटकांपैकी एकही घटक मिसिंग असेल तर तुमची आयडिया पूर्ण नाही आहे किंवा ती बिझनेससाठी उपयुक्त नाही आहे असं समजावं. तर हे घटक काय आहेत आणि त्याचा अर्थ काय आहे, त्याच्यामध्ये आपली बिझनेस आयडिया कशी बसवावी ते आता आपण बघूया. पहिला घटक आहे सब्जेक्ट, म्हणजे ही बिझनेस आयडिया कोणासाठी फायद्याची ठरणार आहे. हू या प्रश्नाचं उत्तर आपल्याला इथे दिलं पाहिजे. कोणाला ह्या बिझनेस आयडियाचा फायदा होणार आहे. It could be a individual, एका माणसासाठीची तुमची बिझनेस आयडिया असेल किंवा ग्रुप ऑफ पीपलसाठी, अनेक व्यक्तींसाठीची कदाचित ती बिझनेस आयडिया असेल, किंवा तुमची आयडिया कुठल्या तरी बिझनेससाठी उपयोगी ठरणारी असेल किंवा पूर्ण इंडस्ट्रीसाठी. जर आपण मोबाईलचं उदाहरण घेतलं तर मोबाईल ही एक पूर्ण इंडस्ट्री बनली, परंतु त्याच वेळेला मोबाईल हे उपकरण जेव्हा शोधलं गेलं तेव्हा ते एका व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीशी बोलण्यासाठी उपयुक्त ठरेल अशा प्रकारचं, म्हणजे इंडिव्हिज्युअल प्रकारचं होतं. जेव्हा ERP system बनवली गेली तेव्हा ती बिझनेसेससाठी उपयुक्त होती. किंवा एखादी गोष्ट अशी होते, जेव्हा रस्ते बनवले जातात किंवा वीज आणली जाते एखाद्या गावात, तर ती जी बिझनेस आयडिया आहे ती पूर्णपणे गावासाठी म्हणजे ग्रुप ऑफ पीपलसाठी उपयुक्त ठरते. अशा प्रकारे तुमची बिझनेस आयडिया वेगवेगळ्या कॅटेगरीसाठी उपयुक्त असेल. तुमची कोणती कॅटेगरी आहे ते ठरवा आणि यामध्ये सगळ्यांनाच टाकू नका. जेवढं स्पेसिफिक होता येईल तेवढं स्पेसिफिक होण्याचा प्रयत्न करा. त्याच्यासाठी कॅरेक्टरिस्टिक्स लिहा, कोणाला एक्झॅक्टली तुमच्या बिझनेस आयडियाचा फायदा होणार आहे ते. हा झाला पहिला घटक. दुसरा घटक आहे प्रॉब्लेम किंवा बेनिफिट. त्यापैकी प्रॉब्लेम आपण बघूया. प्रॉब्लेम किंवा बेनिफिट म्हणजे व्हॉटचा आन्सर आहे, तुमची बिझनेस आयडिया काय करणार आहे याचं उत्तर आहे.
प्रॉब्लेम म्हणजे एखादी गोष्ट जी तुमचे कस्टमर्स करू इच्छित आहेत पण त्यांना करता येत नाही आहे किंवा त्यांना ते स्ट्रगल करतायत ती गोष्ट करण्यासाठी. अशा प्रकारच्या गोष्टीसाठी जर तुम्ही सोल्युशन काढलं असेल, तुमची आयडिया जर अशा प्रकारची असेल तर ती प्रॉब्लेम या कॅटेगरीमध्ये बसते. याच्यामध्ये एक उदाहरण घेता येईल एफिशियन्सीचं. समजा एखादी गोष्ट करायला खूप वेळ लागतो आहे आणि तुमच्या आयडियामुळे ती गोष्ट लवकरात लवकर व्हायला लागली तर त्या प्रकारे तर ती बिझनेस आयडिया उपयुक्त ठरेल. उदाहरणार्थ टॅक्सी बुकिंग करणं खूप अवघड होत होतं, वेळेवर टॅक्सी मिळायची नाही आणि त्यानंतर जेव्हा ओला किंवा उबरसारखे सोल्युशन आले त्यांनी एफिशियन्सी दिली, म्हणजे त्यांनी या प्रॉब्लेमवर उत्तर दिलं. किंवा नॅनोचं उदाहरण आपण घेऊया. नॅनो गाडी जेव्हा लॉन्च केली तेव्हा बाईकवाल्या व्यक्तींना त्रास होतो ट्रॅव्हल करताना विथ फॅमिली, तो होऊ नये म्हणून त्यांना कारचा ऑप्शन उपलब्ध व्हावा, म्हणजे एफिशियन्सी इम्प्रूव्हमेंट व्हावी किंवा एखादी गोष्ट करायला त्रास होते तर तो त्रास दूर करणार जर तुमचं सोल्युशन असेल तर ते प्रॉब्लेम कॅटेगरीमध्ये फिट होतं. एखादा पेन पॉईंट असेल, एखाद्या गोष्टीचा खूप त्रास होतो आहे माणसाला आणि तो आपण सॉल्व करू शकतो. बऱ्याचशा बिझनेस आयडिया असतात ह्या प्रॉब्लेम कॅटेगरीमध्ये फिट होतात, कारण तुमची बिझनेस आयडिया कस्टमरचं एखादं पेन पॉईंट दूर करते आणि म्हणूनच कस्टमर तुम्हाला पैसे देतो. त्याशिवाय आणखीन एक प्रकार आहे, तो आहे बेनिफिटचा. ह्या कॅटेगरीमध्ये खूप जास्त बिझनेसेस नसतात, पण ही कॅटेगरी आहे इंटरेस्टिंग. ह्याच्यामध्ये व्हॅल्यू ॲडिशन असतं, जे ऑलरेडी मार्केटमध्ये उपलब्ध आहे त्याच्यावरती आणखीन तुम्ही काहीतरी कस्टमरला देता आणि कस्टमर ते एन्जॉय करतो, कस्टमरला ते आवडतं. परंतु कस्टमरला प्रत्येक वेळेला ही गोष्ट माहितीच असेल असं नाही. जर तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तर यात बेस्ट एक्झाम्पल आहे ॲपल कम्प्युटर्सचं किंवा आयफोनचं. फोन आधीपासूनच उपलब्ध होते, नोकियाचे फोन आपण सगळेजण वापरत होतो किंवा स्मार्टफोन ही कॅटेगरीज मुळात आली नव्हती. नोकियाचे फोन आपण सगळे वापरत होतो, आपण सगळे खुश होतो. पण जेव्हा ॲपलने स्मार्टफोन काढला, जेव्हा ॲपलने फोनमधून बटणंच काढून टाकली, तेव्हा आपल्याला कळलं अरे वा, स्क्रीन अशा प्रकारे मोठी करता येते आणि बटनांशिवाय देखील फोन बनवता येतो. सो ॲपलने एक्झिस्टिंग सोल्युशनवर आणखीन व्हॅल्यू ॲडिशन केलं, म्हणजे बेनिफिट बेस्ड बिझनेस ॲपलने आपल्यासमोर आणला. किंवा तुम्हाला जॉन्सन अँड जॉन्सनची बँडेड माहिती असेल. जॉन्सन अँड जॉन्सनने ही बँडेड लॉन्च केली त्यावेळेला ऑलरेडी मार्केटमध्ये कॉटन बँडेज होत्या, ज्या गुंडाळून बांधण्यासारख्या बँडेज होत्या, परंतु बँडेजला गम लावून त्याला एका सेकंदात लावता येण्यासारखी बनवणं हे एक बेनिफिट होतं. हे लोकांना कळलंच नाही किंवा त्यांना कदाचित माहितीच नव्हतं की अशा प्रकारचं सोल्युशन मला मिळू शकतं. एक फेमस वाक्य आहे हेनरी फोर्डचं, फोर्ड मोटर कंपनीचा मालक, त्याचं एक वाक्य होतं, त्याने म्हटलेलं सुरुवातीला की जर मी लोकांना विचारायला गेलो की तुम्हाला कशा प्रकारचं वाहन हवं आहे, तर ते म्हणतील की मला फास्ट धावणारा घोडा हवा आहे, परंतु मला गाडी हवी हे मात्र कस्टमरला सांगताच आलं नसतं, कारण ते एक इन्व्हेन्शन होतं. सो बेनिफिट बेस्ड बिझनेस जे असतात ते नवीन काहीतरी मार्केटमध्ये घेऊन येतात, अशा प्रकारे नवीन की जे कोणालाच माहिती नसतं, इव्हन कस्टमरलाच माहिती नसतं की मला त्याची गरज आहे, आणि त्यामुळेच हे बिझनेसेस कॉमन नसतात. आपल्याकडचं उदाहरण घ्यायचं झालं तर IPL हे एक खूप छान उदाहरण आहे बेनिफिटचं. आपण सगळेजण वन डे मॅचेस एन्जॉय करत होतो, परंतु वन डे मॅचलाच आणखीन छोटं करून 20-20 करता येईल, लोकांचा वेळ वाचेल आणि क्रिकेटला चित्रपटाप्रमाणे 3 तासामध्ये बसवता येईल, त्याचा एंटरटेनमेंट व्हॅल्यू कस्टमरला देता येईल, हे मुळात कोणाच्या लक्षातच आलं नव्हतं. आणि हा बेनिफिट बेस्ड बिझनेस IPLने बनवला, जो खूप जास्त चांगला चालला देखील. तिसरा घटक जो आपण बघणार आहोत तो आहे बिझनेस मॉडेल. हाच अतिशय महत्त्वाचा आहे, कारण तुमची आयडिया कोणाला उपयुक्त ठरणार आहे ते आपण बघितलं, तुमची आयडिया काय आहे तेही आपण बघितलं, परंतु त्यापुढे जाऊन ही बिझनेस आयडिया आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवायची आहे, आपल्याला कस्टमर्सपर्यंत पोहोचवायची आहे, आणि ते त्या ठिकाणी येतं बिझनेस मॉडेल, म्हणजे हाऊ या प्रश्नाचं उत्तर. How will you address the problem or how will you deliver value. So आपल्या बिझनेसचं जे उत्पादन आहे, जी आपली सर्व्हिस आहे, जी नवीन गोष्ट आपण मार्केटमध्ये आणत आहोत ती मार्केटमध्ये पोहोचवायची कशी, लोकांपर्यंत पोहोचवायची कशी, हे झालं बिझनेस मॉडेल. तुम्ही काय व्हॅल्यू देताय आणि ती कशी देताय. तुम्हाला एक एक्झाम्पल देतो. एअरटेल, वोडाफोन, रिलायन्स, जी अनिल अंबानीची रिलायन्स आहे ती, आणि रिलायन्स जिओ, या चारही कंपन्या मोबाईल बिझनेसमध्ये आहेत किंवा टेलिकॉम बिझनेसमध्ये आहेत, परंतु प्रत्येकाची व्हॅल्यू डिलिव्हरी बघा कशी वेगळी आहे. एअरटेल आणि वोडाफोन हे व्हॉईसमध्ये खेळतात, म्हणजे फोन कॉलिंगचे त्यांनी पैसे लावले, फोन कॉलिंग कशी स्वस्त आहे किंवा फोन कॉलिंग कशी चांगली आहे, आमचं नेटवर्क कसं चांगलं आहे, ही त्यांची व्हॅल्यू आहे. रिलायन्सने, अनिल अंबानींच्या रिलायन्सने वेगळा अप्रोच घेतला. त्यांनी GSM न घेता CDMA technology वापरली आणि त्याच्यामुळे CDMA technology वापरून फोनची किंमत आणि नेटवर्कची किंमत कमी केली. आणि अशा प्रकारे जेव्हा तुम्हाला आठवत असेल रिलायन्स लॉन्च झाली तेव्हा करलो दुनिया मुठ्ठी में कॅम्पेन होतं, ते याच्यासाठी होतं कारण त्यांनी फोन कॉलिंगला स्वस्त केलं CDMA technology वापरून. आणि त्यानंतर आत्ता रिसेंटली जिओ लॉन्च झालेला आहे. जिओ मुळात फोन कॉल्सबद्दल बोलतच नाही आहे. जिओचं बिझनेस मॉडेल आहे डेटा, इंटरनेट डेटा जिओ विकत आहेत मोबाईल फोन धारकांना. सो एकच बिझनेस जरी आपल्याला वरवर दिसला तरीसुद्धा बिझनेस मॉडेल किंवा व्हॅल्यू डिलिव्हरी वेगवेगळी असू शकते. आणखीन एक उदाहरण बघूया, पुस्तकांचं उदाहरण बघूया, बुक्स इंडस्ट्रीचं उदाहरण. बुक्स इंडस्ट्री म्हणायला एक इंडस्ट्री आहे, पण त्याच्यात किती प्रकारे व्हॅल्यू डिलिव्हरी करता येते बघा. तुम्ही पब्लिशिंग बिझनेसमध्ये जाऊ शकता, तुम्ही ई बुक्स पब्लिशिंग बिझनेसमध्ये जाऊ शकता, म्हणजे कागदी पुस्तकं न प्रिंट करता ऑनलाईन बुक्सचा, किंवा तुम्ही एक स्वतःची लायब्ररी ओपन करू शकता, किंवा त्या लायब्ररीमध्ये तुम्ही फिरती लायब्ररी बनवू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही बुक्सचे ॲप्स बनवू शकता. आता अँड्रॉईडमुळे किंवा आयफोनमुळे ॲप्स इंडस्ट्री आलेली आहे, सो तुम्ही तिथे जाऊ शकता. किंवा ऑनलाईन बुक सेलिंग करू शकता, म्हणजे पब्लिशिंग न करता, बुक रायटिंग न करता ऑनलाईन सेलिंगमध्ये जाऊ शकता, किंवा रीडिंग क्लब्समध्ये जाऊ शकता, जो कम्युनिटी नेटवर्किंग बिझनेस आहे. सो एक बुक्स या कॅटेगरीमध्ये बघा किती वेगवेगळ्या प्रकारे व्हॅल्यू डिलिव्हरी करता येते. सो तुमची जी बिझनेस आयडिया आहे ती या तीनही घटकांनी बनवलेली पाहिजे, सब्जेक्ट, प्रॉब्लेम प्लस बेनिफिट आणि बिझनेस मॉडेल. हे तीन घटक तुम्ही पहिल्यांदा कागदावर लिहा आणि तेव्हाच तुमची बिझनेस आयडिया पूर्ण आहे असे माना. All the best. धन्यवाद. मित्रांनो, माझं नाव आहे सलील सुधाकर चौधरी. मला खात्री आहे या व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच नवीन काहीतरी शिकायला मिळालं असेल. यूट्यूबमध्ये आम्हाला अवश्य लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये किंवा ईमेलमध्ये मिळवू शकता. नेटबेटचा यूट्यूब चॅनल पाहत राहा आणि नवीन काहीतरी शिकत राहा. मातृभाषेतून शिकूया, प्रगती करूया. All the best.